बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आलेला मराठी अभिनेता म्हणजेच जय दुधाणे. बिग बॉस नंतर तो काही चित्रपटांमध्येही झळकला. तर नुकतीच त्याची येड लागलं प्रेमाचं ही नवी कोरी मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर सुरू झाली होती. मात्र मालिका सुरू झाल्याच्या अवघ्या महिन्याभरातच जयनं ही मालिका आता सोडली आहे. तर त्यामागचं कारणही आता त्यानं सांगितलंय. नुकतीच त्यानं सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात तो म्हणतोय, मी एक महिन्यांपूर्वी माझे वडील गमावले. हे माझं आणि माझ्या कुटुंबाचं मोठं नुकसान आहे. अनेक वैयक्तिक कारणांमुळे मी येड लागलं प्रेमाचं ही स्टार प्रवाह वाहिनीची मालिका करू शकणार नाही. सगळे कलाकार आणि चॅनलसोबत काम करण्याचा खूप चांगला अनुभव होता. मालिकेवर तुम्ही प्रेमाचा वर्षाव करत राहाल अशी आशा आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दरम्यान मागच्याच महिन्यात जयचे वडील अनिल दुधाणे यांचं निधन झालं होतं. बाबांच्या जाण्यानं जयसह संपूर्ण कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर इतरही काही कारणांमुळे आपण मालिकेत काम करू शकत नसल्याचं जयचं म्हणणं आहे. जय आता मालिकेतून बाहेर पडलाय, तर तो इन्स्पेक्टर घोरपडेची भूमिका साकारत होता. तर आता या भूमिकेसाठी अभिनेता संग्राम साळवीची वर्णी लागली आहे. तर इथून पुढे आता इन्स्पेक्टर घोरपडेच्या भूमिकेत आपल्याला संग्राम साळवी दिसणार आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.